नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे हे सध्या मावळ दौऱ्यावरती आहेत आणि त्यांच्या सभेला तुफान अशी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. सध्या उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत अनेक असे प्रचंड प्रवेश होत आहेत. अशातच आता एक मोठी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे शिक्षक आमदार कपिल पाटील यांच्या संदर्भातील. कपिल पाटील यांना मोठा धक्का बसला आहे. कपिल पाटलांचा विश्वासू नेता हाती शिवबंधन बांधले आहे. कपिल पाटलांनी दोन दिवसांपूर्वी नवा पक्ष स्थापन केला आणि आता त्यांचा खांदा शिलेदार यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिक्षक आमदार कपिल पाटील यांचा विश्वासू शिक्षक भारतीचे सरचिटणीस जालिंदर सरोदे यांनी आज शिवसेनेत ठाकरे गटात प्रवेश केला आहे. आज मातोश्रीवर जालिंदर सरोदे आपल्या समर्थकांसह शिक्षक भारतीचे शिक्षक आणि पदाधिकाऱ्यांसोबत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला आहे. शिक्षक भारतीमधील अंतर्गत नाराजी आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाची उमेदवारी डावलल्याने जालिंदर सरोदे हे नाराज होते आणि त्यामुळेच शिक्षक भरती सोडून शिवसेना ठाकरे गटात प्रवेश करत असल्याची माहिती दिली. जालिंदर सरोदे हे मागील अठरा वर्षापासून शिक्षक भारतीच्या स्थापनेपासून कार्यरत होते आणि कपिल पाटील यांचे विश्वासू म्हणून ते समजले जात होते.